आता मी अमरावती रोड स्थित धामना या गावामध्ये आहो, कारण काल जो आहे या गावामध्ये एक मोठी घटना घडली. जे चामुंडा जे बारूदची कंपनी आहे त्या कंपनीमध्ये स्फोट होऊन सहा लोकांचा मृत्यू झाला तर तीन लोक गंभीर जखमी आहे. आणि आज जे आहे गावामध्ये त्यांचे जे आहे पोस्टमॉर्टम करून शव आणणार आहे. त्याकरता आपण ही गावामधले जे नागरिक बघू शकता, खूप मोठी आज या गावात शोककळा पसरलेली आहे. प्रत्येकाच्या घरी जे आहे दुःखाचं सावट पोहोचलेलं आहे. सगळी जे मंडळी आहे त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली देण्यासाठी इथे आलेले आहे आणि दुःखद वातावरण जे आहे धामना गावामध्ये आपल्या बघावयास मिळतंय. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जे आहे अश्रू आहे. देशमुख साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहे, काल सुद्धा या ठिकाणी होते आणि या ठिकाणी साही शव या ठिकाणी आणण्यात येणार आहे आणि त्यावर अंतिम संस्कार कर करण्यात येणार आहे. या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा आल्याची माहिती आमच्या हाती आलेली आहे. एकं एक एकंदरीतच जो शोकाकुल जो परिवार आहे, ज्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, कारण कोणाची बहीण गेली तर कोणाची मुलगी गेली, कोणाची आई गेलेली, त्याच्यामुळे जे संपूर्ण शोकाकुल जो हा परिवार आपण बघू शकता. प्रत्येकांच्या डोळ्यात अश्रू आहे, प्रत्येक डोळ्यामध्ये अश्रू आहे आणि गावामध्ये संपूर्ण दुःखाचं सावट या गावामध्ये पसरलं, कारण दुर्दैवी ही जी घटना आहे काल घडलेली आहे. प्रशासनाचं सुद्धा क्षणोक्षणी या घटनेकडे लक्ष आहे. आज सी पी साहेब सुद्धा आलेले आहे आणि प्रत्येक नागरिकांच्या डोळ्यात अश्रू आहे, कारण ही दुर्दैवी घटना झालेली आहे. अनेक संघटनांनी काल विरोध सुद्धा केला की मृतक परिवारांना जे आहे मोठी पन्नास लाख ते एक करोड रुपयाची आर्थिक मदत मिळाली पाहिजे, त्यासाठी सुद्धा प्रयत्न आहे. आणि ज्याप्रमाणे जे बाजारगाव येथील प्रकरण दाबण्यात आलं तसं हे प्रकरण होऊ नये, मृतकांना न्याय मिळावा यासाठी सगळी जी मंडळी आहे, नेते मंडळी सुद्धा लागलेली आहे. एकंदरीतच ह्या सगळ्या ज्या महिला आहे या ठिकाणी आपण बघू शकता आलेले आहे. थोडं इकडं पण परिवारच आहे, या ठिकाणी परिवारातले बरेचसे लोक आहेत. बोलण्याची स्थिती सुद्धा नाही आहे. बघू शकता ह्या महिला इथे बसलेल्या वाट पाहत आहे, त्या शवांची वाट पाहत आहे की त्या कधी येतात, त्या त्याची ती ही वाट मंडळी पाहत आहे. एकंदरीतच संपूर्ण लोकांच्या डोळ्यात म्हणजे अश्रू आहे. धामना गावामध्येच जो आहे मोठी शोककळा पसरलेली आहे. आम्ही काल संपूर्ण दृश्य डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. इकडे सावलीतून घेत आम्ही संपूर्ण जे दृश्य आहे ते काल डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून क्षणोक्षणाची माहिती दिली. पण आज जे आहे आज खूप मोठं दुःख जे आहे धामना गावावर पसरलेलं आहे आणि त्या दुःखाचा आता सामना आपल्याला करावाच लागणार आहे. पण नक्कीच मृतकांना एक श्रद्धांजली देण्यासाठी सुद्धा गाव सुद्धा या ठिकाणी जमा झालेला आहे. बघू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे गावातील मंडळी जी आहे त्यांची वाट बघत आहे, कारण काल त्यांना शव विच्छेदनासाठी मेवो मेडिकल ऑफि का हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आहे आणि आज ते या ठिकाणी आणण्यात येणार आहे आणि सामूहिक जो आहे अंतिम संस्कार त्यांचा इथे करण्यात येणार आहे. ही बघू शकता, त्यांच्या परिवारांसोबत बोलणं सुद्धा शक्य होणार नाही कारण त्यांच्यावर दुःखाचं डोंगर पसरलेलं आहे. पण नक्कीच काही जे गावकरी असतील त्यांच्यासोबत थोडं आपण बोलण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या नातेवाईकामधलं कोणी आहेत का इथे? कोणी बोलणार? तुमचं कोण?
भाशी होय.
अच्छा, तुमची भाशी होती.
हा, बहिणीची पोरगी.
अच्छा, बहिणीची पोरगी.
हा.
ते किती दिवसापासून कामाला होती?
अ, किती दिवसापासून तिची मम्मी आहे.
अच्छा, हो.
मला काय.
आता मोठी दुर्दैवी घटना झालेली आहे. आपली भाची या याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे. काय कंपनीचा याच्यामध्ये काही दोष आहे असं वाटतंय का?
हा, कंपनीचा दोष. पुष्कळशी लोक झाले ना.
कंपनीचा निश्चितच या, या ठिकाणी दोष आहे. सौरभ भाऊ सुद्धा आहे. काय तुमच्या परिवारातलं कोण गेलं?
नाही, माझ्या परिवारातलं नाही आहे कोणी, पण आपल्या गावातलेच.
गावातले लोक.
हा, गावातले लोक.
काय वाटतंय तुम्हाला या प्रकरणात दोषी कोण असं वाटतंय?
दोषी तर कंपनीच असली पाहिजे ना.
हम्म.
कंपनीने जर सपोर्ट केला असता, सगळ्या गोष्टी अवेलेबल ठेवल्या असत्या, तर हे झालं नसतं,
हम्म. हम्म. नक्कीच. हम्म.
असं म्हणणं आहे आपलं.
हम्म. काय मागणी राहील तुमची? तुम्ही गावकरी या नात्यानं, कारण खूप मोठं या ठिकाणी दुःख झालं आणि आर्थिक मदत सुद्धा या परिवारांना आता झाली पाहिजे, यासाठी काय मागणी काय राहणार आहे तुमची?
मागणी तर सगळ्यांनी मिळून मागणी करू ना आपण.
हम्म.
हा,
हम्म.
मागणी तर सांगितलं पन्नास लाख रुपये.
पन्नास लाख. निश्चितच या घटनेची जरी गावकऱ्यांनी पन्नास लाख रुपये आर्थिक मदत मागितली पण ते पुरेशी नाही आहे. प्रत्येक परिवाराला एक करोड रुपये दिले गेले पाहिजे, कारण ही जी कंपनी होती या मजदुरांच्या भरोशावर करोडो रुपये ते कमावत होती. अशा मजदुरांना ते त्या ठिकाणी सुविधा देत नव्हती. ही कंपनी मालकाची खूप म्हणजे चूकच आहे आणि ते चौकशी अंती तर येईलच, पण मात्र प्रशासनाच्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारची हयगय करता कामा नये. आणि या या याच्यामध्ये जे मस्तक परिवार जो झाला आहे त्या परिवारांना एक करोड रुपयाची सुद्धा त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे, कारण खूप मोठी ही घटना आहे. आणि अशा प्रकारची ही कंपनी गावामध्ये आहे तर याचा काही असर आपल्या गावावर होतो का ह्या कंपनीचा? जसं ब्लास्ट वगैरे होतात कधी कधी, त्याचा जो वायू
हे पहिल्यांदाच आहे ब्लास्ट, पहिल्यांदाच आहे ब्लास्ट, याच्या अगोदर कधी नाही झालं.
त्याचा धूर वगैरे असा निघतो तर त्याचा काय?
नाही नाही, ते ते- त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एकंदरीतच या गावाला रोजगार मिळत होता.
हा, रोजगार मिळत होता.
हम्म.